नमस्कार, मी सुनील बनसोडे, Stv Marathi News आपलं स्वागत आहे. मराठी चित्रपटसृष्टीत समाजातील वास्तव आणि संघर्ष यांचे जिवंत चित्रण घेऊन कांगावा हा नवा चित्रपट बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रभर प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या चित्रपटाबद्दल प्रेक्षकांमध्ये प्रचंड अशी उत्सुकता निर्माण झाली होती. या चित्रपटाचे दिग्दर्शन आणि निर्मितीची जबाबदारी डॉक्टर पंडित गायकवाड यांनी सांभाळली आहे. समाजातील विषमता, मानवी नाती, संघर्ष आणि आशा आकांक्षा या सगळ्यांचा सुरेख मिलाप या कथानकात पाहायला मिळतो. या चित्रपटात ताकदीचे आणि बहुप्रतिभावान कलाकार झळकले असून त्यात प्रमुख भूमिका प्रेमसागर, महिमा, संतोष साळुंके, दशरथ पाचारणे, राजेंद्र जाधव, अनिल माने, सुनील बनसोडे, मंगलगिरी इरफान, निलेश वाघमारे, विशाल रणदिवे, राजेंद्र जाधव, कमलाकर चव्हाण, वैभव गडदे, संजय खरोसे, सुभाष राठोड, सत्यजित वाघमारे, संदीप बंदीछोडे, महेश नीता मुदळे, शोभा मोरे, निशा शेळके इत्यादी कलाकारांनी महत्त्वाची भूमिका साकारली आहे.
जगायचं तर तुझ्यासाठीच आणि मरायचं तर तुझ्यासाठीच. तुझ्या बघण्याच्या नादात भांबावून गेला आणि तोल गेला माझा. कसं दिवस काढावं कळना.
अगं मी नसतो तर काय झालं असतं माहिती आहे का तुझं?
काय झालं असतं माझ्या राजा? फक्त मरण असतं आलं असतं की. तुझ्या भेटीसाठी किती व्याकुळ होऊन गेले होते.
संगीत आणि तांत्रिक बाजू सोलापूर येथील जब्बार यांनी तर गीत रचना निलेश वाघमारे व प्रदीप पाटील यांची आहे. संवाद डॉक्टर दयानंद भोवळे यांचे तर चित्रपटाचे सुरेख छायांकन करण जाधव यांनी केले असून नृत्य प्रवीण कसबे यांचे आहे. या चित्रपटाचे खास वैशिष्ट्य म्हणजे कांगावा हा फक्त मनोरंजनापुरता चित्रपट नसून प्रेक्षकांना विचार करायला लावणारा आणि हृदयाला भिडणारा एक प्रवास आहे.
नसेल ना
भेगाळली दुनिया सारी, भेगाळली काळी यारी, भेगाळल्या दाही दिशा, भेगाळल्या रात.
संपादन आणि तांत्रिक बाबीमुळे हा चित्रपट अधिक प्रभावी बनला असून चित्रपट पाहिल्यानंतर प्रेक्षकांनी दिलेल्या या काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
खरंच स्टोरी खूप आवडलं आणि पिक्चर खूप भारी आहे आणि अं, त्यांचं जे ॲक्टिंग केलं ते खूप खरं मनापासून खूप आवडलं आणि खूपच भारी केलं त्यांनी.
ते हिरोईन आहे ना, हिरोईनचे पप्पा जे गरीब असते ती, त्यांचं सीन एक नंबर झालं असं मला सांगायला.
आम्ही kolhapurवरून आलो आहे. इथं सोला सोलापूरमध्ये आम्हाला समजलं की पिक्चर चांगला आहे कांगावा. तो बघितला तर त्याच्यातले ॲक्टर्स वगैरे बघून आम्हाला खूप चांगलं वाटलं आणि याच्यामध्ये ॲक्टिंग आणि त्याच्यातनं देणारा मेसेज आहे जो समाजासाठी, तो खूप चांगला आहे आणि आम्हाला खरोखर अ, म्हणजे चांगलं वाटलं.
मुलाच्या बापाने लास्टला जे मुलाला माफ केलं आणि ते एक चांगलं वाटलं. आणि मुलांनी पण खरं चुकीचं करू नये, घरच्यांना सांगून काय असेल ते करावं, हे मला वाटतं.
त्यातनं मेसेज आहे.
त्याच्यातून मेसेज द्यायला पाहिजे असं वाटतं.
आणि क- कांगावा पिक्चर लय आवडले, भारी आहे, खूप अं, छान आहे.
पिक्चर खूप चांगला होता आणि यात नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटल्या. यशवंतराव पाटलांचा त्यांचा कॅरेक्टर मला खूप आवडला आणि आजोबांचा कॅरेक्टर पण मला खूप आवडला. धन्यवाद.
छान वाटलं पिक्चर. आम्ही चौथी पाचवी बघायला लागलेलो आहे. खूप आवडलं, असं बघू वाटत आहे पिक्चर. एकदम सुपर आहे सर, एकदम मस्त.
अ, मी आज कांगावा चित्रपट या ठिकाणी पाहिला आणि खरंच चित्रपट पाहिल्यानंतर असं वाटलं की अ, खूप अनुभवी लोकांनी आणि कलाकारांनी याच्यामध्ये काम केलेलं आहे. असा पद्धतीचा चित्रपट हा बनवलेला आहे आणि मला खूप अभिमान वाटला की ह्या सगळ्या कलाकारांनी, म्हणजे आपल्या आजूबाजूला एवढे चांगले कलाकार या ठिकाणी आहेत, ह्या चित्रपट पाहिल्यानंतर या ठिकाणी वाटलं. खरोखरच अ, सर्वांनी हा चित्रपट बघावा.
कांगावा हा चित्रपट बघितला. अ, त्यामध्ये अ, महत्त्वाचं म्हणजे काय की सगळे अ, नवनवीन कलाकार आहेत, पण बघत असताना आम्हाला असं वाटलं नाही की अ, एखादा असा नवीन कलाकार आहे. सगळे असं म्हणजे अ, जीव ओतून आपला आपला अभिनय, अ, आपले जे पात्र आहेत ते अगदी अ, व्यवस्थितरित्या सर्वांनी पार पाडले.
तुफान वारा पाऊस धारा, तन झाले चिंब हे, तन झाले चिंब हे, ये प्रिया जवळ ये, ये प्रिया जवळ ये.